सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. तर महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी जे काही फिजिकल होऊ घातलेलं आहे, त्याच्या दोन जिल्ह्याच्या दोन घटकांचं जे परिपत्रक होतं ते तुमच्यापर्यंत आपण अगोदर पोस्ट केलेलं आहे की फिजिकल एक तारीख आलेली आहे, ते कशा पद्धतीने होणार आहे, कुठं होणार आहे वगैरे वगैरे सगळा त्याच्यामध्ये उल्लेख केलेला होता. सो छत्रपती संभाजीनगर ग्रामीण आणि मुंबई लोहमार्गचं एक परिपत्रक दोन आलेले होते वेगळ्या पद्धतीने, ते तुमच्यापर्यंत आपण पोस्ट केलेलं होतं. आणि आता तिसरं परिपत्रक आलेलं आहे ठाणेचं. तर ठाणेचं सुद्धा ग्राउंडचं एक अनाउन्समेंट झालेले आहे. ह्याच्यामध्ये परिपत्रक सुद्धा आउट झालेलं आहे. हे तिन्ही परिपत्रक एकाच दिवशीचे एकाच तारखेचे फिजिकल असल्यामुळं कुठेतरी संभाव्यता वाढलेली आहे की 20 जानेवारी फिजिकल सुरू होण्याची पॉसिबिलिटी जास्त आहे. सो एकंदरीत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रामध्ये सगळ्यात पहिला आपण 2 महिन्यापूर्वी सांगितलं होतं की 15 तारखेच्या आसपास फिजिकल होणार आणि 20 जानेवारीला फिजिकल सुरू झालं, लक्षात ठेवायचं. सो आपण पहिला आता परिपत्रक विश्लेषण करूयात आणि त्याच्यामध्ये काय दिले, किती तारीख दिले आणि मग कशा पद्धतीने तयारी करायची, थोडक्यात तुम्हाला व्हिडिओ आता समोर चालू करतोय. सो सुरुवातीला विनंती करतोय, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलवरती अजूनही जॉईन केला नसाल तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलचे लिंक दिले, ते जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचं आहे. तर बघा, प्रति माननीय अधिष्ठाता छत्रपती संभाजी महाराज रुग्णालय कळवा ठाणे येथे. विषय बघा, पोलीस भरतीकरिता येणारे उमेदवार यांच्याकरिता 5 बेड आरक्षित ठेवण्याबाबत. असं प्रत्येक जिल्ह्याचा अशाच पद्धतीनं जे काही संबंधित रुग्णालय असेल जवळचे तिथं त्यांना बेड रिकामे ठेवावे लागतात. गेल्या वेळी नवी मुंबईला काहीतरी मोठा प्रॉब्लेम झाला होता आणि जवळजवळ 5 मुलं याच्यामध्ये दगावलेली सुद्धा होती, लक्षात ठेवा. लय मोठा इतिहास त्या कळवा ठाण्याचे रुग्णालय जे आहे तिथं झालेलं होतं. पाठीमागच्या भरतीचा इतिहास सांगतो तुम्हाला, समजतंय. सो अशा पद्धतीने यावेळी काय व्हायला नको यासाठी ते जास्त करून खबरदारी घेणार आहे प्रशासन, लक्षात ठेवायचं. सो बघा, हे आहे 5 बेड आरक्षित ठेवण्याबाबत, पण याच्यामध्ये त्यांनी तारीख सुद्धा दिले की ठाण्याचं ग्राउंड कधी सुरू करणार हा विषय बघा. महोदया, उपयुक्त विषय व संदर्भान्वये सविनय सादर सादर की सन 2024-25 पोलीस भरतीच्या अनुषंगाने ठाणे ग्रामीण आस्थापनेवरील पोलीस शिपाई संवर्गातील रिक्त पदे भरण्याकरता आवेदन अर्ज मागवण्यात आले असल्याने उमेदवारांची कागदपत्र जे आहेत पडताळणी, शारीरिक मोजमाप चाचणी प्रक्रिया, त्याच पद्धतीनं जे काही ग्राउंड आहे ती प्रक्रिया मौलाना अब्दुल कलाम आझाद TMC हॉस्पिटलच्या बाजूला MM valley Mumbra TMC sports complex Shivaji park road या पाठीमागे कौसा मुंब्रा ठाणे येथे घेण्यात येणारे आहे. सो यांनी फिजिकलचा सुद्धा पूर्ण जे प्लेस आहे ते तुमच्यापर्यंत पोहोच केलेला आहे. दुसरा पॅराग्राफ बघा, पोलीस भरतीकरता आलेल्या उमेदवारांची शारीरिक चाचणी दरम्यान उमेदवारांची प्रक्रिया बिघडल्यास, पाठीमागं पण सेम झालेलं होतं आणि ह्याच कळव्याच्या याच्यामध्ये त्यांना ऍडमिट केलेलं होतं मुलांना, लक्षात ठेवायचं. सो बिघडल्यास उमेदवारास तात्काळ उपचार मिळावा, 5 बेड आरक्षित ठेवणे आवश्यक आहे. तरी दिनांक 21/1/2026 रोजीपासून पोलीस भरती प्रक्रिया होऊपर्यंत, सगळ्यात महत्त्वाचं बघा, म्हणजे 20 तारखेपासून सुरू होणारी जी प्रक्रिया आहे ती पूर्ण होऊपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय कळवा ठाणे पोलीस भरतीकरिता येणारे उमेदवार यांच्या उपचाराकरिता 5 बेड आरक्षित ठेवण्यास विनंती त्यांनी केलेली आहे. सविनय सादर आहेत नीलम ववळ जे आहेत त्यांच्या अंडरमध्ये हे परिपत्रक निघालं, लक्षात ठेवायचं. सो या परिपत्रकामध्ये 5 बेड आरक्षित ठेवण्यासाठी जरी विनंती केली असली तर याच्यामध्ये तारीखसुद्धा दिलेली आहे फिजिकलची की 20 जानेवारीपासून फिजिकल सुरू होऊन ते संपेपर्यंत पूर्णपणे 5 बेड आरक्षित ठेवायला सांगितलेले आहेत. लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचं हे तिसरं परिपत्रक. अजूनही सांगतोय, पहिलं परिपत्रक छत्रपती संभाजीनगर ग्रामीण, दुसरं परिपत्रक मुंबई लोहमार्गचं, तिसरं परिपत्रक ठाणे ग्रामीणचं अनाउन्समेंट झालेलं आहे. त्यावेळी सांगितलं होतं एक आठवड्याभरापूर्वी, दीड आठवड्याभरापूर्वीच की अशा पद्धतीनं सगळे परिपत्रक यायला सुरू होतील आणि एकंदरीत 12 तारखेच्या दरम्यान किंवा 10 तारखेपर्यंत हे सगळी परिपत्रक फास्ट पद्धतीने येतील आणि 20 तारखेदरम्यान हे फिजिकल सुरू होण्याची पॉसिबिलिटी सगळ्यात जास्त लक्षात ठेवायचं. आता काही मुलांचे प्रश्न असे आहेत की सर निवडणूक हे ते त्याचा काय इफेक्ट होईल का मुंबई वगैरे अदर डिस्ट्रिक्टवरती, त्याच्यावरती उद्या सकाळी प्रॉपर मार्गदर्शन करेल. पण आताच्या घडीला हे तिसरं परिपत्रक तुमच्यापर्यंत आपण पोहोच केलेलं आहे. सो बी अलर्ट. पुढचे फक्त आणि फक्त नवीन वर्ष लक्षात ठेवायचं. नवीन वर्षावर आहे या कपड्यावरती न राहता एक मानस, एक अट्टहास करा की यावेळी हे 2026चं वर्ष हे वर्दीचं वर्ष असेल. एकतर मी खाकीवर असणार ना परत तिचा नाद करणार, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं काय पण करा, पण यावेळीची पोलीस भरती ही 100% गुलालात रंगली पाहिजे म्हणजे पाहिजे, एवढंच सांगतोय. आणि नवीन वर्षावरती तुम्हाला सर्वांना विनंती करतोय की माझ्याकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा असतील. जेवढं जमेल तेवढं तुमच्यापर्यंत आपण मार्गदर्शन करणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रामध्ये आपण जे सांगतोय त्या गोष्टी त्याच पद्धतीनं पुढे मागे 1-2 दिवसाचे जे काय वेळ आहे त्या दिनांकावरती घडत असतात. सो तुम्हाला अगोदर 2-2 महिने जर मी सांगितलं होतं फिजिकल अशा पद्धतीने होणार, तर तुम्हाला 2 महिने माहीत असून सुद्धा काही मुलांनी प्रयत्न केले नसतील तर लक्षात ठेवा त्यांचं किती मोठं नुकसान झालं असेल. सो त्यावेळी जे ऐकले असतील त्यांचा फायदा झाला. 15 जानेवारी 20 तारखेला फिजिकल सुरू होण्याची पॉसिबिलिटी दिलेली आहे. तिसरं परिपत्रक आले, अजून 7-8 परिपत्रक सेम डेटनं आले की विषय संपला म्हणून समजायचं, मग काय करणार. सो बी सिरियसली आपला चॅनल आता सबस्क्राईब करायचं आहे. याच पद्धतीनं तुमच्या सगळ्यांसाठी ठाणे ग्रामीण असू दे, ते मुंबई लोहमार्ग असू दे, छत्रपती संभाजीनगर असू दे, मुंबई सिटी असू दे किंवा पुणे असू दे किंवा नागपूर असू दे, नवी मुंबई असू दे, कुठलाही जिल्हा घ्या, त्या सगळ्याच्या सगळ्या भरतीसाठी आपण महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी एक PDF काढलेली आहे. 15,323 प्रश्नांची असलेली PDF आपण घेऊन आलेलो आहोत. ह्याच्यामध्ये आपण सगळ्याच्या सगळ्या जिल्ह्याचं मार्गदर्शन केलेलं आहे. त्याचबरोबर सगळ्याच्या सगळ्या घटकांचं, जसं की पोलीस शिपाई असेल, त्याचबरोबर चालक असेल किंवा SRPF असेल, बॅट्समन असेल, कारागृह असेल, सगळ्याच्या सगळ्या पदांसाठी याच्यामध्ये मार्गदर्शन केलेलं लक्षात ठेवायचं. जवळजवळ 2000 प्लस पेजेसचा समावेश या PDFमध्ये आहे. सगळे विषयांचा समावेश याच्यामध्ये आपण केलेला आहे. जसं की मराठी ग्रामर असेल, मॅथ्स असेल, रिझनिंग असेल, GK GS असेल, पाठीमागच्या सगळ्या जे काही प्रश्नपत्रिका आहेत, पेपर झालेले सगळ्या जिल्ह्यांचे, ते पण सुरू होऊन दिलेले आहेत. त्याच पद्धतीनं पोलीस प्रशासन असेल किंवा तांत्रिक प्रश्न असतील किंवा एकदम जुने प्रश्न 86 पासून ते 2025 पर्यंतचे सगळेच्या सगळ्या प्रश्नांचा समावेश याच्यामध्ये केला आहे. सोबत 19, 21, 22, 23 आणि 24, 25ला कशा पद्धतीनं अतिसंभाव्य प्रश्न असतील याचा विचार करून त्यामध्ये सुद्धा अतिशय महत्त्वाचे अतिसंभाव्य प्रश्न सुद्धा टाकलेले आहेत. पाठीमागच्या वेळी 4500 क्वेश्चनचा सेट होता 2022-23च्या पोलीस भरतीतला, त्यावेळी 53 प्रश्न आलेले होते आणि यावेळी 80+ प्रश्न आपल्या या पीडीएफमध्ये असणार आहेत. तुमच्या पेपरला लक्षात ठेवायचं. सो ज्याला ज्याला खूप मदत हवी आहे, ज्याला ज्याला यावेळी वर्दी द्यायचं 2026च्या, त्यांनी काही पण करून आत्ताच या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती एकच मेसेज करायचा आहे. या पीडीएफ सोबत तुम्हाला लक्षात ठेवा, जे की 99 रुपयाची डाएट प्लॅन पीडीएफ आहे ती सुद्धा मोफत भेटणार आहे. ह्याच्यामध्ये 100 मीटर, 800 मीटर, 1600 मीटर, 3 किलोमीटर, 5 किलोमीटर शॉर्टपुट थ्रोसाठी सुद्धा अतिशय महत्त्वाचं मार्गदर्शन डाएटच्या बाबतीत, आहाराच्या बाबतीत सुद्धा केलेलं आहे. 99 रुपयाची डाएट प्लॅन याच्यासोबत आपण मोफत देतोय. सो एकंदरीत 15,323 प्रश्नसंच असलेली PDF plus diet plan PDF असं मिळून 700 रुपयाची पीडीएफ तुम्हाला आज घर बसल्या मिळते 399 रुपयाला. सो नवीन वर्षावर ज्यांना ज्यांना एक मानस करायचा आहे त्यांना त्यांना आत्ताच विनंती करतोय की आत्ताच ह्या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती एकच मेसेज करायचा आहे, 15,000 पीडीएफ असा फक्त मेसेज करा. तुम्हाला 5 मिनिटात तुम्ही महाराष्ट्रातल्या कोणत्याही भरतीची तयारी करत असाल, पोलीस भरतीची, कोणत्याही जिल्ह्याची, कोणत्याही घटकाची, तर तुम्हाला घर बसल्या तुमच्या तुमच्या जिल्ह्यामध्ये तुमच्या तुमच्या जे काही घरं असेल त्याच्यामध्ये तुमच्या मोबाईलमध्ये ही 5 मिनिटामध्ये पीडीएफ भेटणार आहे. सो अतिशय महत्त्वाची इन्फॉर्मेशन दिली पीडीएफच्या बाबतीत. आणि त्याच पद्धतीनं फिजिकलच्या बाबतीत सुद्धा जे काही तारीख आले, तिसरे परिपत्रक आले, त्याचं सुद्धा मार्गदर्शन तुमच्यापर्यंत केलेलं आहे. सो अशा पद्धतीनं परत एकदा सांगतोय की उद्यापासून नवीन वर्ष चालू होतंय आणि या नवीन वर्षाच्या सर्व आदरणीय विद्यार्थी, पालक, ऑनलाईन बॅच, ऑफलाईन बॅच जे काही असतील, टेलिग्राम, युट्यूब, सगळ्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा असतील. पुढे परत सांगतोय की 2026चं वर्ष हे वर्दीचं वर्ष असलं पाहिजे. काय पण करा पण एक वर्दी काढायचं लक्षात ठेवायचं आणि मग छाती ठोकपणे एक मेसेज करायचा या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती, सर यावेळी मी वर्दी काढली, बस सुखावलो आम्ही, समजलं. सो ज्याला ज्याला वर्दी काढायची आहे त्यांनी त्यांनी लवकर लवकर आपले जे पीडीएफ आहेत ते पीडीएफ हवे असेल तर ह्या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती आत्ताच एक मेसेज करायचा आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय आणि मी तसं सांगतोय तोपर्यंत धन्यवाद.